गणेशोत्सव पंधरा दिवसांवरती येऊन ठेपला असून डेकोरेशन आणि मंडप सजवण्यासाठी गणपती बाप्पांचं आगमन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सुरू करण्यात आलं आहे. असंच भर पावसात बाप्पांचं आगमन खड्ड्यातून होत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्यामुळे आता उल्हासनगर महापालिकेच्या खड्डे भरण्याच्या कामाची कासवगती ही चव्हाट्यावरती आली आहे. रविवारी दहा तारखेला कॅम्प नंबर तीन परिसरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते गणपती बाप्पांची मूर्ती राधाबाई कृष्णानी चौकातून मंडळाकडे नेत होते. मात्र या चौकाच्या परिसरात खड्डे असल्याने ते चुकवताना आणि बाप्पांची मूर्ती शाबूत ठेवताना मंडळाचे कार्यकर्ते तारेवरची कसरत करतानाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. मुळात पावसाळ्यापूर्वीच खड्डे भरण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याऐवजी महानगरपालिका पावसाळ्याच्या तोंडावर हालचाली करत असते. त्यामुळे पावसाळ्यात केलेले खड्डे भरण्याचे काम टिकत नसून महापालिकेचा खर्च वायफळ जात आहे. यंदा अधिकांश खड्ड्यांचे साम्राज्य पसरलेलं असून त्यामुळे आता दुचाकीस्वार नागरिक पडून जखमी होत आहे. या प्रकाराने संतप्त झालेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बंडू देशमुख, दिलीप थोरात, संजय घुगे यांनी खड्ड्यांच्या सभोवताली रांगोळ्या काढून त्यामध्ये वृक्षारोपण करण्याचे आगळेवेगळे या ठिकाणी आंदोलन केले आहे.